नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
नवी मुंबई शहरात अनेक पुनर्विकासाचे प्रकल्प सुरू आहेत. केंद्र सरकारच्या स्वच्छता नियमावलीनुसार वायू प्रदूषण होऊ नये यासाठी निर्देशनुसार कन्स्ट्रक्शन डेमोलेशन वेस्ट प्लांट सुरू करण्यात आला असून आठ तासात आपण एकशे पन्नास मेट्रिक टन डेब्रिजवर प्रक्रिया करतो. यामध्ये रेती आणि खडी बाजूला निघते. यामधून विटा, पेवर ब्लॉक इत्यादी बनवता येतात. तसेच नवी मुंबई मनपाच्या कामामध्ये कंत्राटदाराने हे बनवलेलं साहित्य वीस टक्के वापरलंच पाहिजे असा आमचा निर्देश आहे. आधी याला प्रतिसाद कमी होता, मात्र आता चांगला प्रतिसाद मिळत असल्याने नवी मुंबई महानगरपालिकेचे शहर अभियंता शिरीष आरादवाड यांनी सांगितलं आहे. या प्लांटमध्ये एक टनपर्यंत फ्री सेवा असून यापुढे असलेल्या डेब्रिजला पाचशे रुपये प्रोसेसिंग चार्जेस ठेवण्यात आलेले आहेत.